श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत असतो, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचं भाग्य त्या भक्ताच्या वाट्याला आलेलं असतं आणि साक्षात स्वामींनी त्या भक्ताची निवड केलेली असते ती म्हणजे भक्ती करण्यासाठी. स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर हे असतातच, परंतु जेव्हा भक्तांची भक्ती स्वामींपर्यंत पोहोचत असते तेव्हा स्वामी त्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आणि जेव्हा स्वामींचे अनुभव भक्तांना येतात तेव्हा तिथून पुढे मात्र स्वामी नेहमी सूक्ष्म स्वरूपामध्ये त्या भक्तांच्या बरोबर हे नेहमीच राहत असतात, कारण स्वामी हे ब्रह्मांडामध्ये चराचरामध्ये आहेत. त्यामुळे स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही आणि भक्तांच्या बरोबर राहिल्यामुळे स्वामींना प्रत्येक गोष्टीचं, भक्तांच्या आयुष्यामध्ये चाललेल्या प्रत्येक घटनेचं ज्ञान हे माहीत होतं आणि त्यामुळे स्वामी आपल्या भक्तांना योग्य वेळी तारून नेत असतात, योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करतात, योग्य वेळी योग्य लोक त्यांच्याजवळ भेटवत असतात आणि त्यामुळेच त्या भक्तांचं पावलोपावली रक्षण होतं आणि स्वामी शक्ती काय आहे त्या त्या भक्तांना जाणवून येतं. खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप खूप म्हणजे खरोखरच मनापासून सांगते की स्वामींची साथ मिळणं खरोखरच खूप महत्त्वाचं आहे आणि ज्या भक्तांना स्वामींची साथ मिळाली त्यांच्या आयुष्याचे सार्थक झालेले आहे. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे मीनाक्षी वार्डे आहे. त्या ताईंनी आपल्याबरोबर खूप वेळा अनुभव शेअर केलेले आहेत. तर या ताईंचं वय हे पंच्याहत्तर वर्ष आहे, तरीसुद्धा स्वामींची वेड्यागत भक्ती करतात, पारायण करतात. खूप सुंदर सुंदर अनुभव स्वामी त्यांना नेहमी देत असतात. तर आजचा अनुभव देखील खूप सुंदर आहे आणि या ताई या कांदेवाडीमध्ये असणाऱ्या मठामध्ये सतत असतात. तर चला तर जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये जे त्यांना अनुभव स्वामींनी दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
कशा आहात तुम्ही?
एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
मी एकदम मस्त आहे.
अरे वा.
कारण माझी मुलं बिलं सगळं चांगलं आहे.
अरे वा वा.
सुना चांगल्या आहेत.
अरे वा, खूप छान आहे ना स्वामींच्या कृपेनं.
हा, सगळं तेच बोलते. एवढं आता परवा दुपारचा अनुभव ऐकला बघ मी.
हा हा हा.
त्या म्हातारे आजोबा पुण्याला मुलगा आहे बघा, त्या आई बाबांना विचारत नाही तो.
हो हो हो.
काय तुम्हाला पण खूप वाईट वाटलं हो त्याचं.
मग आता काय करायचं सांगा बरं.
अहो किती हाल आहेत त्या माणसांचे.
हो ना.
अहो दोघेही का बेडवर आहे, म्हणजे असे आजारी आहेत दोघं जण.
हो ना, त्यांना पॅरालाइस झालाय आणि त्या ताईंना ताईंना पॅरालाइस झालाय आणि त्यांना शुगरमुळे दिसत नाही.
आणि मुलं का विचारत नाही हो अशा आई बाबांना?
आता काय, त्यांचा एक मुलगा आहे, दोन मुली आहेत. एका मुलीचं लग्न झालंय, मुलगी पण गावातच दिली जिचं लग्न झालंय ती. दुसरी आहे बिना लग्नाची, ती आहे मुंबईला. मुलगा पण आहे मुंबईला. दीड लाख पगार घेतोय मुलगा, सून घेते दीड लाख, कसला I T कंपनीत जॉबला आहे मुलगा.
म्हणजे आई बाबांना का विचारायचं नाही हो?
आता तो ते आता त्यांनी आपल्याला सांगितलं तेवढं की तो मुलगा म्हणतो की तुम्ही काय केलंय, मी काय तुम्हाला बघणार नाही, तुम्ही जे केलंय तुमची तुम्ही निस्तारा. मग आता त्यांनी काय केलं त्यांनी नाही ना आपल्याला सांगितलं ताई.
अहो पण आई बाबांना मुलांसाठी काहीच नाही करायला लागत.
हो ना, पण आता तो म्हणतोय की माझं मी माझं माझा मुलगा माझ्या मुलांचं माझ्या कुटुंबाचं बघू का तुमचं बघू.
हो असं कसं बोलायचं? असं नाही बोलायचं.
अहो नाही बोलायचं, पण आता त्यांचा मुलगा बोलतोय, काय करायचं आपण?
तुम्ही तुम्ही त्याच्याकडनं फोन मागितलात बघा.
हा, नाही दिला त्यांनी.
फोन नाही दिला त्यांनी. पण आम्ही आम्ही ना त्यांच्यासाठी करू, आम्ही सेवा करू त्यांच्यासाठी.
आणि हो हो, करा करा ताई, म्हणजे भरपूर.
खरंच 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 त्यांचं चांगलं होऊ दे, बिचाऱ्यांना सुखी राहू दे.
हो ना, त्यांचा म्हणजे अडचणच आहे ना हो त्यांचं.
हो.
आणि आता पण मागच्या पाच सहा दिवसात फोन केला होता मी त्यांना.
हम्म.
तर ते म्हणाले की ताई, म्हणजे प्रदीप दादांच्या मठात पण जाऊन आले ताई त्या.
हम्म. हा, अहो ते कसे जाणार, त्यांना दिसत पण नाही.
अहो जाऊन आले.
आले
हा, जाऊन आले, पण त्यांना काहीच फरक पडला नाही ताई.
का हो? खरंच हो, जरा वेळ लागतो त्याला.
हो ना, पण आता पाच तारखेला जाऊन आले.
हा
तर आता तिथे गे त्यांना मी फोन केला होता की तुम्हाला काय फरक वगैरे जाणवतोय का तुम्ही तिथं गेल्यानंतर?
हा होईल होईल. स्वामी
म्हणतात दादांच्या मठात गेल्यावर निम्मा आजार तिथंच बरा होतो.
हो तिथेच बरं होतं.
तर तर ते म्हटले काय ताई, काही सुद्धा नाही, काहीच फरक वाटत नाही आम्हाला, आम्ही जसं आहे तसं आहे. आणि आता त्याच्यानंतर मठातून आल्यानंतर मी फोन केला होता. त्याच्यानंतर आता मागच्या दोन चार दिवसात पण फोन केला होता, कारण पाच तारखेला दरबार होता ना प्रदीप दादांचा.
हां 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 दादांना. पण अहो
हा, मग आत्ता केला होता फोन तर ते म्हणाले की आता तर खूपच म्हणजे माझा हात वरती होत नाही, मला दिसायला पण खूप कमी आलंय. पण मी म्हटलं करा, होता होईल एवढं नामस्मरण तरी करा, बाकीचं नाही काय सेवा जमली तरी.
अहो काय झाले माहिती आहे, त्यांचे नशिबाच्या पण गोष्टी आहेत.
हो ना, मग ते
हो हो आपलं कर्म जर हे असेल ना तर आपल्याला नाही होणार सर. स्वामींना नाही बोलायचं.
नाही नाही, मग ते तसंच आहे ना. मग मी पण त्यांना म्हटलं आता बघा शेवटी कर्माचा हिशोब हा द्यावाच लागतो ना.
हं. हं. हा, मग स्वामी असं कोणाचंच नाव वाईट करणार.
नाही करत ते कसं आपल्याच कर्माची फळ आपल्याला भोगावी लागतात ना हो ताई.
हा हो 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 आपले भोग आपल्यालाच भोगायला लागतात.
हा, मी त्यांना तुमचं पण सांगितलं. मी म्हटलं दादा एक ताई आहेत बघा कांदेवाडीमध्ये, गिरणा कांदेवाडीमध्ये मठ आहे तिथल्या ताई आहेत म्हटलं. त्या ताईंचं वय तर चौऱ्याहत्तर वय आहे. तर ते म्हणाले की पंच्याहत्तर वय आहे. तर ते म्हणाले की अहो ताई त्यांचं एवढं वय आहे, पण आम्ही पन्नास पंचावन्नच्याच रेंज मधला आहे, पण आता बघा आमच्या वाट्याला असं आलंय.
हो, आता बघा मी सोमवारी बारा वाजेपर्यंत एकादशी होती बघा एकवीस तारखेला,
हा हा.
वीस तारखेला एकवीस तारखेला सोमवारी एकादशी होती बघा.
हो हो.
हा, तेव्हा मी मठात भजनाला जाते ना, बारा वाजेपर्यंत भजन असतं.
हा हा हा. अरे वा, बघा.
हा, आणि तेव्हा एक मा आजोबा आले माझे तिथे आणि मला सोनचाफ्याचं फूल दिलं.
हा. अरे वा. <laughs>
<laughs> आणि म्हणते अहो तुम्ही जप करता हो, पण असंच करा हो, असे बोलले आणि ते कुठे दिसलेच नाही परत.
अरे वा, म्हणजे तुम्हाला स्वामीच येऊन गेले ताई.
हो खरंच. अहो काठी टेकीत माझ्याजवळ कधीच कोण येत नाही आणि मी जप करतात तिथे आले आणि मला सोनचाफ्याचं आपण पिंडी त्यांच्या पाया डोकं ठेवलं, मी पा नमस्कार केला.
हा.
आणि अहो मी माझ्या मला उपास असतो ना सोमवार, म्हणजे मी राजगिऱ्याचे लाडू त्याला देणार होतो, पण ते कुठेच न भेटले.
अरे वा.
हा, म्हणतो एक अनुभव शेअर करा.
हो हो हो.
हा, आणि आणि मला ना मठात पाल दिसली.
पाल.
हा, मोठी पाल दिसली आणि मी माझ्या मैत्रिणीला बोललो अहो बघा केवढी पाल आहे, तर तिला दिसतच नाही ती पाल.
अरे वा, म्हणजे ते तुम्हालाच स्वामी आईनं रूपात दर्शन दिलं ना ताई.
हा, आणि अहो ताई एक आत्ता मी मठात गेली होती ना,
हा.
तर इथे मठाचे ते कचरा टाकतात बघा, तिथे एक नारळ दिसला, पण तो नारळ मी घेतला का मला दिसला, पण तो चालेल का हो घेतला तरी?
हा हा हा. तुम्ही तिथं केंद्रात विचारायचं ना, कारण खराब वगैरे असेल एखाद्याने अर्पण केलेलं तर कशाला घ्यायचं मग.
म्हणजे मग टाकून देऊ?
हा, आपलं पाण्यात विसर्जित करा, आता नका घेऊ तुम्ही.
हां, मग तेच सांगते तुम्हाला. हां हां मग तुम्ही मी विसर्जन करीन.
हा, पाण्यात आपला विसर्जित करा.
हां
कारण नको आपल्याला, त्यांनी कशासाठी कोणी कशासाठी सोडलेला असेल, ठेवलेला असेल.
हां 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 बरोबर बरोबर. हो, मग तुम्हालाच विचारासाठी फोन केला.
हा.
तर मला तिथं कोण भेटलंच नाही, कारण मला काय झाले सुयेर आहे, मी आतमध्ये नाही गेलो.
हा हा हा.
हा, मी बाहेरून स्वामींना बघून आलो.
हा हा.
आता पण मी म्हणजे गेल्या गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत तीन तीन अध्याय वाचते ना गुरुवारी, तेव्हा पण पाखरू होतं सा स्वामी चरित्राचे पा.
हा हा. अरे वा. हा हा.
आणि का एका पण दुसरा अनुभव आहे स्वामी ऐका ताई ऐका की मी मी हे अनुभव ऐकते आता सांगितलं बघा तुम्हाला.
हा. हा हा हा.
हा, ते अनुभव मी आता बारा अकरा साडे अकरा पण ऐकते.
अरे वा. हा.
हा, तर ते अनुभव ऐकल्या कोकिलाच ओरडत आली माझ्या खिडकीजवळ.
अरे वा. <chuckles>
अहो एवढी छान ओरडत होती ना, तर मी बोलली कोकिला ओरडते आई स्वामी आहे, तर मी तिला नमस्कार केला.
हा हा हा.
कोकिला कोकिला.
हो ना, कोकिळा आली ओरडत ना.
हा, कोकिला आली ना, अनुभव ऐकते तर अकराला कोकिला ओरडते खिडकीची आली खिडकीची.
अरे वा, तुम्हाला काहीतरी बोलायला आली होती का?
काय माहिती आता काय बोलतो ते आपल्याला काय पाखरा <laughs> पाखरांचं समजते.
<laughs>
पण अहो स्वामी आहेत ना स्वामी, त्यांना काय झालं मी सांगून येते ना जाते म्हणून, जाताना हाक मारते, आता सांगून येते.
हा. हा हा हा.
हा, आणि स्वामींना मी एकादशीला खाऊन येते काहीतरी.
अरे वा.
हा, म्हणजे सगळी खाऊन येतात, पण मी पण नेते आणि नाही तर मग पेटीत पैसे टाकते.
हम्म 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 हम्म.
हा, पण स्वामी आई माझे म्हणजे असं लोकांचं ऐकून ना आपलं मुलं चांगली आहेत, पण लोकांचं ऐकून मला खूप वाईट वाटते हो.
नाही हो, ते वाईट वाटण्यासारखंच आहे ना हो ताई.
तुम्हाला पण खूप वाईट वाटलं हो, कारण ते आजोबा काय काय सांगत होते ना, तर त्यांना का मुलांनी विचारायचं नाही हो.
आता काय हो त्यांना आपल्याला काय माहिती हो ताई.
अहो हो, पण त्यांनी आपल्या मुलाला एक माणूस ठेवायचा सांभाळायला आई बाबांना.
आता ठेवायला पाहिजे होतं, पण नाही, तू बघतच नाही तर काय करायचं.
असं कसं करायचं? एक एक मुलगा तुझा.
हो ना.
पण माझी मुलगी बघा, माझी मुलगी आता मला बारा हजाराचं मशीन घेतलं का तिने.
त्याच्यामुळेच तुम्हाला स्पष्ट ऐकायला येतंय. हा.
हा, माझ्या स्थानाला मशीन आहे, तर बारा हजाराचं मशीन घेतलं का.
<chuckles> तरीच मी म्हणलं ह्या वेळेस ताई कशा म्हणना त्या काय म्हणला मला समजलं नाही.
हा हा, बाराचं मशीन घेतलं आणि आता ती बी एम सी मध्ये होती ना.
<chuckles> हा हा हा.
हा, तर ते तिने जरा रिटायरमेंट घेतली एक वर्षासाठी.
हा हा हा.
हा, तर तिने मला आता गणपतीसाठी पाच हजार रुपये देऊन गेली.
अरे वा.
माझी मुलं पण विचारतात ना, मुलगी पण विचारते.
अरे वा वा, छान आहे ना ताई तुमचं.
हा म्हणजे माझ हा, पण माझा फ्लॅट आहे, माझा दोन कोटी तीन कोटीचा फ्लॅट आहे.
हा हा हा
पण त्याच्यासाठी नाही ते का, त्यांचे पण खूप जागा आहे, दोन दोन जागा आहे गिरगावमध्ये.
हा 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 ते पण कमवतात भरपूर ना.
माझा हा नाही पण तुम्ही ताई माझ्याकडे या, मला आनंद आहे.
हो हो. स्वामींनी कधी सांगितलं आपली भेट होईल ना ताई.
या. अहो तुमच्या फोनवर मी पत्ता टाकीन.
हो हो हो.
या हो, नक्की या माझ्याकडे.
बरं बरं.
आले तर मला तुम्ही स्वामीच आले असं मला वाटेल.
नाही हो ताई, स्वामी खूप मोठे आहेत ताई.
हो. <laughs> आणि अहो मला वाटते मला अक्कलकोटला दर्शनाला जावं, पण कोण नेणार?
स्वामींना सांगा ना, स्वामी नेतात ताई.
नेतात?
हो, स्वामींना सांगा मला अक्कलकोटला यायचंय, मला घेऊन चला, माझी एवढीच इच्छा आहे की मला अक्कलकोटला यायचंय एकदा.
हा मग सांग सांगितलं त्यांना की अक्कलकोटला मला तुम्हाला आता दोन तीन वेळा मी गेलो होतो.
हा.
पण मला वाटते आता म्हातारपणी जाऊन यावं एकदा. पण तशी मी का पाय बी चांगले आहेत, मला चालता येत तसं.
हा मग
मी अलिबागला वगैरे मी दोन दोन किलोमीटर चालते.
हा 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 हा. नाही मग ताई, स्वामींना आता प्रार्थना करा तुम्ही, स्वामींना म्हणा मला अक्कलकोटला घेऊन चला, मला यायचंय.
म्हणजे
नेतात ताई ते स्वामी, बघा तुम्हाला अनुभव किती सुंदर येतोय.
हो मग बघा मी सांगेन. हां हां
हा सांगा तुमचं तर उलट स्वामी प्रत्येक गोष्ट ऐकतात ना हो ताई.
हो माझा ऐकता स्वामी.
हा मग.
आणि स्वामी मी तुम्हाला नंतर एक शे महत्त्वाचा फोन शे अनुभव आलेला तो नंतर शेअर करणार आहे.
बर बरं बरं.
हां पण तो आता अजून त्या नातवाचं लग्न नाही झालेलं, तो लग्नाचा अनुभव आहे.
बरं बरं चालेल चालेल.
आणि हां आणि दोन माझ्या मुलीनी नातवाचा, मुलीच्या मुलाचा तो आपले विजा आला नव्हता बघा.
हा हा तो अनुभव शेअर केला ना ताई, मुलीचा विजा का मुलाचा?
हां हां त्या हा त्या नातवाचंच आहे, पण तो मी लग्न झाल्यावर शेअर करणार आहे.
हा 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 बरं बरं.
हां अहो प वीस पंचवीस दोन हजार पत्रिका बघितला तरी लग्न जमलं नव्हतं.
हा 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 हा.
एकदा जमलं, पण ती पा पाय पायलट होती, पायलट.
अरे वा.
हा मुलगी पायलट होती, पण ती मुलगी बरोबर नव्हती म्हणून आम्ही लग्न फिसकटवलं.
हा हा हा.
हा पण आता जमलंय, पण थोड्या वेळात मी तुम्हाला ते सांगेन आणि शेअर करीन फोन.
बरं बरं चालेल की.
पण स्वामीच्या कृपेने स्वामीनीच जमवले.
हो ना, स्वामीच करतात ना हो ताई सगळं.
हा हो आणि हे घर माझं आहे, स्वामींचं आहे, माझं नाही.
<laughs> हो.
हा आणि हे स्वामींचं घर आहे, मी स्वामींच्याकडे भाड्याने राहते.
अरे वा. <laughs>
हो आणि हे स्वामींच्या कृपेनं झालंय.
हा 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 हा.
आणि माझी मी पण मुलीला सांगितलं असं बोलायचं का हे जे घर आहे स्वामी तुमचं आहे, माझं नाही आहे.
हो ना हो ना.
हो मी तुझ्याकडे स्वामींकडे मी भाड्याने राहते असं बोलायचं स्वामींना, मुलीला सांगते.
हा हा हा.
हां, हां. छान शिकवताय ना मुलीला पण.
हा हा आणि माझे मी माझा नातू कॅनडाला गेला तो स्वामींच्या कृपेने गेलाय.
हो ना, तुम्ही स्वामींना प्रार्थना केली होती ना?
हो, स्वामींना प्रार्थना रडायला लागली हो स्वामी. पंचवीस लाख भरले शिक्षणाला आणि विजा आला नव्हता.
हं, हं, हं.
हा, त्यामध्ये स्वामींना धावत जाऊन दुसऱ्या गुरुवारी विजा आला.
अरे वाह!
आणि माझं जे काम होते ना ताई, ते गुरुवारीच होते.
अरे वाह! <chuckles>
<laughs> म्हणून आता माझं बघा, माझं आता मेंबरशिपचं सर्टिफिकेट घ्यायचं, म्हणजे मेंबरशिप आपल्या सोसायटीचे, ते मला माझे म्हणजे ब्राह्मण आहेत त्यांनी लगेच फोन केला गुरुवारी आणि माझा फॉर्म भरला, माझा फॉर्म भरून दिला त्यांनी.
हां, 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 हां. हां. अरे वाह!
मग मी त्यांना सांगितलं तुम्हाला पुरणपोळी देईन.
<chuckles> दिली का मग?
<laughs> कारण ते पण स्वामीच आहेत बोलायचं ना.
हो ना, हो ना.
हो, आपली कामं केली म्हणजे ते ब्राह्मण आहेत.
हां, हां, हां.
हा, वेलणकर.
हां, हां, हां.
हा, तर अशी माझे काय अनुभव मला येतातच ताई.
हो, खूप छान अनुभव आहे ताई.
पण मी ना पण मी ताई काय काय सेवा करते माहिती आहे?
हां.
मी अकरा वेळा तारक मंत्र म्हणते, हात हात पाण्यात याच्यावर हात ठेवून.
हां. हां.
हा, आणि नंतर गायत्री मंत्र म्हणते.
अरे वाह! हां.
हा, हनुमान चालीसी.
हनुमान चालीसा पण पाठ आहे?
हो, हनुमान चालीसी.
अरे वाह!
परत हा परत तो हे गोरम स्तोत्र.
हं.
हा, अशा पाच सेवा मी रोज रोज करते.
अरे वाह, वाह!
हा, म्हणजे काय झालंय, मला थोडीफार माझी सुना नोकरी आली आहे, मी चार नातवंड सांभाळली, मग मुलाची दोन आणि आमच्या लेकीचा एक.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
हा, त्यामुळं सुना खुश आहे.
<chuckles> छान आहे ना मग. स्वामी पण खुश, सुना पण खुश.
<laughs> आणि मी स्वामींना जाताना सांगते, स्वामी माझ्याबरोबर चला.
अरे वाह! हां, हां.
मी कुठेही गेलं की स्वामींना सांगून जाते.
हां.
आणि मी झोपताना सांगते, स्वामी हे तुमचंच घर आहे आणि मी पण तुमचीच आहे.
हो ना, हो ना. <chuckles> अरे वाह!
<laughs> मी फोनवर सगळं ऐकते, ते स्वामींना सांगतो.
हां, हां, हां. <chuckles>
हे संदेश ऐकते ना, स्वामींचे संदेश.
हां, हां, हां. हो, त्याच्यामुळेच तुम्ही सांगताय ना.
हा, मग तुम्हाला पण सांगितलं पाहिजे ना. तुम्हा तुम्ही तर सगळं एवढं स्वामींचे ह्या फोन शेअर करता, म्हणजे तुम्ही किती स्वामींची कृपा आहे हो तुमच्यावर.
हो ना, हो ना. अहो, पण तुमच्यापेक्षा कमीच ताई. तुम्ही खूप भाग्यवंत आहे हो ताई.
हो. <laughs> अहो, मी भाग्यवंत म्हणजे स्वामीचे मुलं झाली.
हो ना, हो ना.
स्वामी आहेत ना, त्याच्यापासून मला माझी स्वामी आई, माझी मुलीची स्वामी आई आहे ती.
हो ना, हो ना.
आम्ही आम्ही लेकरं आहोत ती.
हो ना.
हो, आणि तुम्ही पण लेकरू आहात त्यांचे.
हो ना.
पण स्वामी, तुम्ही किती वेळा गेलात अक्कलकोटला?
ताई मी एकदाच जाऊन आले हो अक्कलकोट.
म्हणजे म्हणजे तुम्ही का तुम्हाला मुलं बिलं आहेत?
हो आहेत ना, लहान लहान आहेत ना.
मुलं लहान आहेत का अजून मुलगे?
हा हा लहान.
हां. मी मला सोमवार किती वर्षापूर्वीच आहेत ताई.
हा.
आणि मी स्वामी या ना शंकराला अभिषेक करते सोमवारी, दुधाचा आणि पाण्याचा.
हा हा हा.
आणि हे स्वामी याचं आपले शंकराचं हे करते, म्हणजे जप करते
हा हा. अरे वा.
आणि सोमवार करते आणि गणपती बाप्पाचं मंगळवारी जप करते.
अरे वा वा. हा
हां हां. आणि मी संकष्टी करते आणि गणप फडके मंदिरमध्ये आमचे गणपती आहे तिकडे मंदिर, तिथे जाते, तिथे जप करते.
हा हा हा.
हां, असं म्हणजे मला नेतात हो ते सगळे देव.
हो ना हो ना. तुमच्याकडून भरपूर सेवा करून घेतात ना हो ताई.
मी नाही जात, मला ते हां, अहो मला ते देवच नेतात, मला गणपती बाप्पा नेतो मला.
हो ना.
आता मी गणपती बाप्पा असतो ना अलिबागला, तर मी अलिबागला पण जाणार आहे.
अरे वा वा.
माझं अलिबागला घर आहे, स्वतःच्या नवऱ्याने बांधले आणि हे पण माझ्या नवऱ्याचंच आहे.
हा हा हा. हा हा हा.
हां, पण माझे मिस्टर नाही.
हा असू दे आता, काय स्वामी ठेवतील तसं राहायचं.
अहो पण डोळ्यातनं पाणी येतं ना, मी काय नोकरी नाही केली, त्याही घेतलं पण त्याही बघितलं असतं तर.
हो ना, पण आता काय करायचं?
आता काय करणार तेच मग डोळ्यातनं घरात माझा ताबा घेतला तर रडायला लागलो, तर मुलगा म्हणाला आई रडू नको, तू तर पाहिलंच ना.
हो ना हो ना.
हां, असा मुलगा बाजूला त्याने फ्लॅट घेतलाय, म्हणजे माझ्या बाजूलाच आहे मुलगा ना, मी इथे सगळं जेवण खावण एकत्रच.
हा हा हा. हा हा. अरे वा, छान आहे ना मग.
हां, फक्त मेंटेनन्स भरायला लागते ना, म्हणून या घरात राहायचं थोडं ना.
हा हा हा.
मग त्या मुलगा म्हणते आई आता एवढं तुम्ही नातवंड सांभाळलीस, आता तू आराम कर.
अरे वा, छान आहे ना मग.
हां, असा मुलगा म्हणतोय.
छान आहे, स्वामींच्या कृपेनं मुलगा सून सगळी छान मिळाली ना ताई तुम्हाला.
ताई हो हो, मुलगी मा माझी सून मंत्रालयामध्ये ऑफिसर आहे आणि धाकटी डॉक्टर आहे आणि लेक माझी मंत्रालय मोठे पोस्टवर आहे.
हा हा हा. अरे वा. अरे वा, छान आहे ना मग.
हां, त्या शिकल्यात ना जास्त, तेव्हा पहिल्या नोकऱ्या मिळाल्या हो त्यांना.
हा हा हा. हा आता नोकऱ्यांचं खूप अवघड झालंय ना.
हा, आता नोकऱ्यांचं भारीच झाले. पण फोन <laughs> मी जर अनुभव ऐकले ना तर स्वामी नोकऱ्या पण देतात.
<laughs> हो ना, स्वामींसाठी काहीच अशक्य नाही ना हो.
अहो सरकारी नोकऱ्या दिल्यात लोकांना, पोरींना सरकारी नोकऱ्या दिल्या स्वामींनी.
हो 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 हो.
हो हो, मी या सगळे अनुभव किती ऐकते तुमचे पण, मी तुम्ही पटकन सांगता बघा की सगळं स्वामी कृपा, नंतर फोन शेअर करा त्यात का तुमचा आवाज माझ्या कानात बसलाय.
अरे वा.
<laughs> असं. हां
तुम्ही खूप गोड हसता ताई बर का.
हा अगं अहो पण तुम्ही माझ्याच घरी या हो.
बरं बरं चालेल.
कारण का आता मग दगदग नको, लांब आहे ना.
हो ना, स्वामींना प्रार्थना करा ना तुम्ही.
हो, मी तुमचे कांदेवाडीचे प्रार्थना करीन स्वामींना की तुमचं नाव आहे ना काय?
शुभांगी पोळ.
हो, शुभांगी शुभांगी.
भेट पण होऊ द्या, कारण मी पण स्वामी चरित्र सारामृत मध्ये कांदेवाडीतल्या मठाविषयी ऐकलंय ना.
हां हां मग तुम्हाला मी इथं माझ्या आल्यात ना का कांदेवाडीच्या मठात नेईन तुम्हाला.
हो हो हो.
आता एक कोटी खर्च केला कांदेवाडीचे मठात.
हो ना, तुम्ही सांगितलं होतं ना.
आणि कांदे हा ते अक्कलकोटचे स्वामी आहेत.
हो ना.
हा अहो ते स्वामी चरित्र सारामृतच्या मठात लिहिलंय बघा, कामाठीपुरात.
हा, कांदेवाडीच्या मठाविषयी माहिती स्वामी चरित्र सारामृत मध्ये आहे ना ताई.
का हा हा आहे आहे कामाठीपुरात आधी होता तिथे, नंतर इकडे आला आमचे.
हा, कांदेवाडीमध्ये ताराबाईंना जागा दिलेली.
हा कांदे हा हा ताराबाई ताराबाई तो हा हा तो मी
हा, आणि तो मी अध्याय वाचायला लागले ना ताई की मला तुमची आठवण येते.
<laughs> खूप आनंद वाटतो हो स्वामींचं करायला.
हो ना.
हा स्वामी वाचून आपलं तरी कोण आहे असा स्वामी आता काही आपण काही करू शकत नाही, स्वामी करतील ते आपण नाही करू शकत.
हो ना, स्वामी आहेत, आपण स्वामींच्या. हो ना, अहो स्वामी ते.
हो साक्षात ते ब्रह्मांड नायक आहेत.
हो ना.
हो मग मग आता तुम्ही सुखी राहा माझ्या कृपेने आणि काळजी घ्या.
हो हो चालेल, तुम्ही पण आनंदी राहता या.
हा आपण तुम्ही काळजी घ्या स्वतःची.
हो हो चालेल.
हा चला चला, ओके ओके.
हा, अनुभव शेअर करते मी ताई. हा चला, श्री स्वामी समर्थ.
हा चालेल चालेल. हा श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे.
पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.